आहे आणि तिला एक दोन हजार रुपयाची नोकरी मिळते. माझ्या दृष्टीने त्याला दोन हजार रुपयाची नोकरी जरी मिळत असली तरी त्याची जी काही योग्यता आहे त्या योग्यतेनुसार त्याला जे मिळालं पाहिजे ते न मिळणं ही देखील एक बेरोजगारीच आहे असं मला वाटतं. काही वेळेला असं होतं, मग प्रॅक्टिकल उदाहरण दिलं तर माझा एक पुतणा आहे, तो सर्व्हर बांधतो, त्याला क्वालिफिकेशन नाही, डिग्री नाही, पण एक्सपिरियन्स आहे. तर परवा एका ठिकाणी गेला नोकरीला आणि त्याला एक विचारलं की तुझी अपेक्षा काय, त्या मालकाने सांगितलं आम्ही तुला पंच्याहत्तर हजार देऊ. त्याने सांगितलं मला दीड लाखाचा पॅकेज पाहिजे. माझ्या मते हा बेरोजगार नाही, याला आपल्या कॅपॅसिटीची नोकरी मिळत असताना तो करत नाही, हा रोजगारीवरच आहे. त्यामुळे एकंदरीत बघायला जाल, मी I P B एसची परवा परीक्षा घेतली, त्यामध्ये चाळीस लोक अभियंता क्लेरिकल पदासाठी पात्र ठरले. मी ज्या मुलाखतीत सांगितलं मला इतकं वाईट वाटलं की एवढा उच्च शिक्षित त्याला क्लार्क कसं म्हणायचं. तर माझ्या दृष्टीने ती एक बेरोजगारीच आहे, कारण का त्याच्या योग्यतेनुसार त्याला काम मिळालेलं नाही. जरी उपजीविकेपुरतं मिळालं असलं तरी तो बेरोजगारच आहे. म्हणून मी त्यांना असोसिएट हे देऊन त्याला काहीतरी दहा टक्के वीस टक्के पगारवाढ दिली. तर बेरोजगारीची व्याख्या करत अस-, असताना याचाही संदर्भ विचार करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर. विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणे या देशाच्या आर्थिक विकासामध्ये, सामाजिक विकासामध्ये आणि या देशामध्ये नेतृत्व निर्माण करण्यामध्ये या देशातील सहकारी व्यवस्थेचा जो रोल आहे, भूमिका आहे, ती अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. या देशाच्या ग्रामीण भागामध्ये शेतीच्या विकासामध्ये विविध प्रकारच्या सहकारी संस्थांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. किंबहुना देशाच्या वित्त व्यवस्थेमध्ये जशा खाजगी बँका, राष्ट्रीयकृत बँका आहेत, त्याहीपेक्षा खऱ्या अर्थाने वित्तीय समावेशनाचं काम करणाऱ्या जर कुठल्या बँका असतील तर त्या सहकारी बँका आणि पतसंस्था आहेत. या सर्व पार्श्वभूमीवरती देशातील, राज्यातील सहकार चळवळीकडे पाहत असताना की एकोणीसशे बारा पासून ते आज अखेर या सहकारी संस्थांची जी काही वृद्धी होती आहे त्यामधून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आउटपुट या देशाच्या विकासासाठी जे उपलब्ध होत आहे, हे सर्व जरी त्या ठिकाणी एका बाजूला खरं असलं तरी आज प्रत्यक्षात की त्या ठिकाणी सहकार क्षेत्राकडे जेव्हा पाहिलं जातं तेव्हा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपण या सहकारी व्यवस्थेमध्ये पाहत आहोत. आज बँकिंग विषयाचा, सहकार विषयाचा शिक्षक म्हणून मी त्या ठिकाणी काम करत असताना समोर बसलेला हा जो काही युवा वर्ग आहे की यांना या सहकार क्षेत्राविषयीची गोडी फारशी त्या ठिकाणी वाटत नाही असंही त्या ठिकाणी आम्हाला फिलिंग्स होत आहे. कारण सहकार क्षेत्रामध्ये यायला तरुण वर्ग फार मोठ्या प्रमाणात तयार नाहीये, ही एकीकडे त्या ठिकाणी शोकांतिक आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती आदरणीय अनास्कर साहेबांना माझा प्रश्न आहे की जे सहकाराचे डॉक्टर, बँकांचे डॉक्टर म्हणून त्यांचा उल्लेख हा त्या ठिकाणी करता येऊ शकतो, कारण अनेक वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या अशा काही बिघडलेल्या सहकारी संस्था असतील की ज्या अडचणीमध्ये आलेल्या सहकारी संस्था आहेत की त्यांना दुरुस्त करण्याचं खूप मोठं काम साहेब आपण त्या ठिकाणी करत आहात, केलेलं आहे. तर या सर्व पार्श्वभूमीकडे हा जो तरुण वर्ग आहे की हा तरुण वर्ग या सहकारी व्यवस्थेकडे आला पाहिजे, त्यांचं योगदान यामध्ये वाढलं पाहिजे, यासाठी नेमकं आपण काय कर-, करणं अपेक्षित आहे असं आपल्याला वाटतं?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हाच प्रश्न या सहकार चळवळीला आज भेडसावतो आहे. तुम्ही आमच्या साधं एक बँकेचं उदाहरण घ्याल तर आमच्याकडचा सहकारी बँकेकडचा कस्टमर आज ते पंचावन्न ते साठ वयोगटातला दिसतो. माझ्याकडे कोणी यंगस्टर येताना आपल्याला दिसत नाही. आणि असं जर पुढं राहिलं तर कालांतराने माझा कस्टमर ग्राहक ऐंशी वर्षाचा होईल. पण सहकारी चळवळीकडं ग्राहक वर्ग आपलं युवक का आकर्षित होत नाही, हे फेल्युअर आमचं या सहकार चळ चळवळीचं फेल्युअर आहे. एकंदरीतच तुम्ही दोन हजारच्या नंतर बघायला जाल, ज्यावेळी मुक्त अर्थव्यवस्थेचा आपण स्वीकार केला त्यावेळी या युवकांना वेगवेगळे ऑप्शन्स बाजारात निर्माण झाले. तर सहकार चळवळीचा अर्थ असा आहे की समान गरज असणारी लोक एकत्र येतात, कॉमन हॉटस्पॉटमध्ये काही पैसे टाकतात, त्याला आपण भांडवल म्हणतो, शेअर कॅपिटल म्हणतो, आणि स्वतःची गरज भागवून घेण्यासाठी ती सहकारी चळवळ चालवतात. पण या तरुण वर्गाला नेमकं अनेक ऑप्शन्स तयार झाले आणि या तरुण वर्गाला आकर्षित करायचं जे आमच्याकडे लहानपणापासून जे पूर्वी सर्व शाळांमध्ये एक सहकार भांडार असायचं, आता हळूहळू ते सहकार भांडार बंद झाले आणि खाजगी क्षेत्राकडून एक पद्धतशीर असा प्रचार सुरू केला गेला.